शिवपुराणात सांगितलेले कार्तिक पौर्णिमेचे अत्यंत महत्त्वाचे उपाय. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी जो व्यक्ती जलाशयापाशी, नदी तलावापाशी, विहिरीपाशी जिथेही जलाशय असेल तिथे जाऊन दीप लावेल, त्यांनी ते तीन दिवस दान केलेले आहे त्याचे पुण्य त्याच्या खात्यामध्ये जाईल. याला देवदीपावली म्हणतात. त्यामुळे दीपावलीपेक्षाही जास्त महत्त्व देवदीपावलीला म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला असते. धनतेरस, दिवाळीला जेवढेही दिवे तुम्ही लावले आहेत त्याचे पुण्य तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला मिळेल. जेव्हा तुम्ही दीपदान करण्यासाठी नदी तलावापाशी जाशाल तेव्हा तिथे जाऊ शकत नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली, आवळ्याच्या झाडाखाली दीपदान झालेच पाहिजे. काही लोकांचे नियमच असते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करतात. पौर्णिमेच्या दिवशी तांदूळाचा एक अखंड दाणा घेऊन भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावा आणि एक बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करावे. बेलपत्राच्या दांडी आपल्याकडे असावी आणि ते बेलपत्र जो आपण एक तांदूळाचा दाणा समर्पित केला आहे त्यावर ते बेलपत्र आपली कामना करून समर्पित करून द्यावे आणि चंद्रमौली भगवंताचे स्मरण करावे. भगवान शंकराचे सर्वश्रेष्ठ सुंदर नाव आहेत चंद्रमौली. आपली कामना करून बेलपत्र समर्पित करून शिवलिंगावर एक लोटा जल समर्पित करावे. ते जल आपल्या डोळ्यांना लावून आपली कामना करून वापिस घरी यावे. पुढची जी पौर्णिमा येईल त्या पौर्णिमेपर्यंत जी कामना केलेली आहेत चंद्रमौली भोलेनाथ पूर्ण करतीलच. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी जी सौभाग्यवती स्त्री दीपदान सायंकाळी होते त्याच्या पहिले सकाळपासून सायंकाळच्या पहिले जी स्त्री सौभाग्याची वस्तू दान करते तिचे सौभाग्य भगवान shrikrishna अमर करतात. सौभाग्याची सूचक वस्तू दान केले जाते. सिंदूर, बिंदी, कोणतीही सौभाग्याची वस्तू तुम्हाला वाटेल ती दान करावी. सौभाग्यवती स्त्रीने सौभाग्यवती स्त्रीलाच ती वस्तू दान करावी. नंबर चार, पौर्णिमेच्या रात्री पिंपळाचे पाच पाने घेऊन त्यावर त्या पानांवर खीर टाकून रात्री खाल्ल्याने दम्याचा आजार, श्वास घेण्याचा आजार थांबतो. ज्या मुलांची दृष्टी कमी असते तर पौर्णिमेच्या रात्री बारा वाजता भगवान चंद्रदेवाचे दर्शन करावे. पाच ते सात मिनिट चंद्रदेवाकडे बघत राहावे आणि नंतर एक पिंपळाच्या पानावर खीर जी चंद्राच्या खाली ठेवलेली आहे त्या खिरीला त्या मुलांना खाण्यासाठी द्यावे आणि नंतर चंद्राचे दर्शन करावे आणि परत खीर खायला द्यावी. असे केल्याने डोळ्यांची दृष्टी वाढते, झोप लागत नसेल तर झोप चांगली लागते.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी प्रदोष काळामध्ये साडेचार वाजेपासून सहा वाजेच्या मध्ये एक लोटा जल घेऊन त्यात पाच बेलपत्र, एक कमलगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवाच्या नावाने भगवान शंकराला समर्पित करावे. आपली जी कामना असेल ती कामना करून समर्पित करावे आणि चंद्रेश्वर महादेवाला विनंती करावी की आमचे हे कार्य सफल व्हावे. सहा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर प्रसन्न मुद्रेत वास करते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळ करून अन्नपाणी घेण्यापूर्वी पिंपळाच्या झाडाला साखर मिसळलेले दूध समर्पित करावे. देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात. नंबर सात, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला केशराचा खवा अर्पण करा आणि विधीनुसार लक्ष्मीची पूजा करा. त्याच्या पूजेनंतर पिवळ्या कवड्या अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या कवड्या तुमच्या पैशाच्या पेटीत ठेवा. तुमच्या घरात वर्षभर सुख समृद्धी राहील आणि माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल. आठ, पौर्णिमा तिथीला चंद्राची पूजा केल्याने तुम्हाला विशेष लाभ होतो. चंद्राला अर्घ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा विशेष लाभ होईल. ह्या दिवशी रात्री चंद्राला चांदीच्या भांड्यात दूध, पाणी, साखर आणि पांढरी फुले टाकून अर्घ अर्पण करावे. तुमच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते. नंबर नऊ, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याचा ध्वज लावा आणि दोन्ही बाजूला हळद लावून स्वस्तिक चिन्ह बनवावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि देवी लक्ष्मीचे चरण तुमच्या घरात पडतील. तुमच्या घरात धन समृद्धी वाढेल आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होईल. दहा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा सदैव राहते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून तुपाचा दिवा लावा. नंबर अकरा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी जी कार्तिक महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेची पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी.
तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते, म्हणून कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या झाडाखाली सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावा आणि सकाळी जल अर्पण करून पूजा करावी. बारा. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी आणि घरात तिचा निवास टिकवण्यासाठी घराच्या प्रमुख प्रवेशद्वारावर तोरण लावावे. आंब्याच्या पानाची आणि फुलांची ताजी तोरण बनवून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावणे खूप शुभ मानले जाते. आपली आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला दुधाची खीर अर्पण करा. तेरा. गंगा स्नानाचे धार्मिक महत्त्व. कार्तिक पौर्णिमेला गंगा स्नानानंतर दानाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जितके जास्त दान केले जाते तितके अधिक भगवान विष्णूचे आशीर्वाद प्राप्त होतात. घरात सुख समृद्धी नांदते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान केल्याने माणसाचे सर्व पाप आणि दुःखे नष्ट होतात असे सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार ह्या दिवशी देव गंगेत स्नान करण्यासाठी पृथ्वीवर येतात. अशा स्थितीत ह्या दिवशी गंगा स्नानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. असे मानले जाते की ह्या दिवशी दान केल्याने अनेक पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर जर तुम्ही गंगेत स्नान करायला जाऊ शकत नसाल तर स्नानाच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा. यामुळे गंगेत स्नान केल्यासारखेच परिणाम प्राप्त होतील. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल.